काय झालं होतं नेमकं सकाळी?
सकाळी आम्ही दारा पाणी चालू होतं आमचं जनावरांचं. पाठीमागं आंब्याच्या शेतामध्ये कुत्र्यांचा आवाज आला, फिरस्ती कुत्र्यांची टोळीचा आवाज आला. तर पाहून त्याला तर कुत्रे हरणाला तोडत होते. तर मग आम्ही जाऊन त्या हरणाला वाचवलं. ते त्याच्यामध्ये ते फार जखमी होतं, सगळ्या साईडने दातं लागलेले त्याला. त्याला उचलून आम्ही आमच्यापाशी आणून ठेवलं. परत त्याच्यानंतर वन विभागाला कॉल केला, काही वेळा ते येतो म्हणून सांगितले. त्याच्यानंतर मग काय त्याची कंडिशन बरोबर दिसत नाही, रस्ता बिरा खराब आहे म्हणलं ताबडतोब आपण दवाखान्यात घेऊन आलेलं बरं आहे. आम्ही आलो दवाखान्यात घेऊन यायला, इकडे घेऊन आलो त्याला. पुन्हा म्हणलं वन विभागाच्या हवाली करून द्यावं त्याला.
सगळं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे SS news live.